MUP Education आपले हार्दिक स्वागत आहे. मराठी व्याकरण विरामचिन्हे याविषयी माहिती मिळवूया.
मराठी विरामचिन्हे व त्यांचे प्रकार. मराठी भाषेत मुख्य 9 प्रकारची विरामचिन्हे आहेत.
7. संयोग चिन्ह Hyphen. संयोग चिन्ह Hyphen याचा उपयोग वाक्यातील दोन शब्द जोडताना किंवा परस्पर संबंधी शब्द लिहिताना केला जातो. तसेच कालावधी दाखविण्यासाठी, तारीख, महिना, वर्ष दाखविण्यासाठी ते अथवा किंवा अशा अर्थाने विग्रह चिन्ह म्हणून देखील वापर केला जातो. सहसा जोडशब्दांदरम्यान हे चिन्ह येते. संयोग चिन्हसाठी Hyphen पुढील चिन्ह वापरतात.
7. संयोग चिन्ह Hyphen वाक्यात प्रयोग. उदाहरणार्थ 1. नदी नाले पाण्याने भरून राहतात. 2. पती पत्नी हे एकमेकांचे आयुष्यभर सोबती असतात. 3. राम कृष्ण याचे प्रमेय अमर आहे. 4. गंगा यमुना या नद्या मला फार आवडतात.
7. संयोग चिन्ह Hyphen वाक्यात प्रयोग. उदाहरणार्थ 5. सर्वांनी मैदानात 5 ते 6 या वेळेत उपस्थित राहावे. 5 ते 6. 6. राजू जाताना 3 ते 4 दगड घेऊन जा, 3 किंवा 4. 7. महात्मा गांधीजी यांचा जीवनकाळ 1869 ते 1948, 1869 ते 1948. 8. आज दिनांक आहे. आभार. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. विराम चिन्हाचा पुढील अभ्यासासाठी पुढचा व्हिडिओ पहा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका.